राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
बम बम बोले, बम बम बोले. हर हर महादेव, हर हर महादेव. भोलेनाथ की. अरे कोण म्हणता येणार नाही? आल्याशिवाय राहणार नाही. अरे कोण म्हणता येणार नाही? आल्याशिवाय राहणार नाही. आपली निशाणी.
पक्षाचं ध्येय कधी सत्ता नसून सत्ता हे साधन आहे आणि सत्ता हे साधन आहे मतपरिवर्तनाचं, समाज परिवर्तनाचं आणि बदलाचं. आज आपण प्रीतमदादा म्हात्रे यांना आमदार कशासाठी बनवतोय? केवळ त्यांच्या गाडीवर स्टिकर लावण्याकरता नाही, त्यांना दीड लाख रुपयाचं मानधन बनवण्याकरता नाही किंवा त्यांना मुंबईत केवळ आमदार म्हणून पाठवण्याकरता नाहीये. प्रीतमदादांना आमदार बनवायचंय तर केवळ आपल्या आगरी कोळी शेतकरी, इकडचे जे स्थानिक प्रकल्पग्रस्त आहेत यांच्या नोकरी करता आपल्याला करायचंय. प्रीतमदादांना आमदार बनवायचंय तर आपल्या स्थानिक लोकांच्या नोकऱ्यांकरता बनवायचंय. आज उरण तालुका असा आहे की भारतातलं सगळ्यात मोठं बंदर जे आहे का बंदरांचा समूह जो आहे तो उरण तालुक्यामध्ये आहे. भारतातलं सगळ्यात मोठं विमानतळ जर कुठे येत असेल तर उरण तालुक्यामध्ये आहे. पण पारिजात लावला आपल्या दारी अंड्याची फुलं पडत असतील जर दुसऱ्याच्या अंगणात तर अशा विकासाचा आपल्याला काही अर्थ नाहीये. आज आपले प्रतिस्पर्धी उमेदवार सांगतात की मी साडेपाच हजार सहा हजार कोटीची कामं केली. अरे पण ही जी कामं केली, उद्या जेएनपीटीचे कंटेनर वाढले, जेएनपीटीच्या मध्ये एकाच्या ऐवजी चार बंदरं आली म्हणून हे रस्ते झाले. हा जो ब्रिज झाला अटल सेतू, ही खरी कल्पना बॅरिस्टर ए आर अंतुले यांची होती. आज विमानतळाकरता मेट्रो येते आणि आज हा जो विकास आहे का जी ट्रेन आली ही गेली दहा बारा वर्ष रखडलेली होती, या आमदाराकरता हा विकास आला नाही. आज आम्ही कित्येक गावामध्ये फिरतो, आज हे एका ठिकाणी चोवीस तास पाणी आहे तर चांज्यासारख्या ग्रामपंचायतीत चोवीस दिवसांनी पाणी येते. आज हे एका ठिकाणी सांगतात की आठ आठ पदरी रस्ता आहे तर दुसऱ्या ठिकाणी मोटारसायकल ही जाणार नाही अशा प्रकारचे रस्ते आहेत. तर हा जो लॉपसाइडेड विकास झालेला आहे अशा विकासाचा आपल्या इकडच्या स्थानिकांना, भूमिपुत्रांना, आगऱ्यांना, कोळ्यांना, कराड्यांना काही फायदा नाहीये. आणि प्रीतम दादा हे असं व्यक्तिमत्व आहे की ज्याला नोकऱ्यांमधून कुठलंही कमिशन काढायचं नाहीये, कॉन्ट्रॅक्टमधून कुठलंही कमिशन काढायचं नाहीये. देवाने दिलेलं, कर्तृत्वाने दिलेलं अशा दानशूर व्यक्तिमत्वाच्या कुटुंबातून आलेलं हे व्यक्तिमत्व आहे. आणि खऱ्या अर्थानं सांगायचं तर आज आपल्याकडे विमानतळ येतोय. विमानतळामध्ये पहिल्या फेजमध्ये पंचवीस ते सत्तावीस हजार नोकऱ्या येणार आहेत. त्या एअरोनॉटिक्स मधल्या आहेत, त्या आपल्या ग्राउंड स्टाफमध्ये आहेत, त्या केबिन क्रू मधल्या आहेत. आणि याच्या पुढचा इकडचा स्थानिक माणूस जो आहे तो माझी रिक्षा युनियन पाहिजे का माझा टेम्पो पाहिजे का मी फक्त बाहेर तिथं पथारे लावून बसीन याच्याकरता भांडणार नाही. तर इकडचा स्थानिक मुलगा केबिन क्रू मध्ये गेला पाहिजे, इकडचा जो स्थानिक मुलगा आहे तो टेक्निकल फील्डमध्ये गेला पाहिजे, इकडच्या स्थानिक मुलांना फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये जॉब लागला पाहिजे. हे प्रीतम दादांचं विजन आहे. आणि जे काम हे जे आमदार करणार होते ते सांगतात आमची इथं सत्ता आहे, आमचा आमदार आहे, आमचा खासदार आहे, आमची राज्यात सत्ता आहे, आमची केंद्रात सत्ता आहे, डबल इंजिनचा सारखा आहे. जे त्या आमदारांनी करायला पाहिजे होतं ते त्याच्या नाकर्तेपणामुळे जे त्यांनी करायला पाहिजे होतं त्याच्याऐवजी खऱ्या अर्थानं वर्षी विजन असलेलं जर नेतृत्व असेल तर ते प्रीतमदादा म्हात्रे यांचं आहे. गेले दीड वर्ष कुठल्याही प्रकारची पब्लिसिटी न करता, कुठल्याही प्रकारची प्रसिद्धी न करता आपल्याकडच्या स्थानिकांना, भूमिपुत्रांना त्यांनी एअरपोर्टच्या नोकऱ्यांकरता काय काय लागतं त्या सगळ्यांचं ट्रेनिंग दिलं. आपण इंटरव्ह्यूमध्ये इंग्रजीमध्ये कसं बोलायला पाहिजे, सॉफ्ट स्किल कसं डेव्हलप करायला पाहिजे हे आपल्या तरुणांना शिकवलं. आणि सांगायला अभिमान वाटतो, शेतकरी कामगार पक्षाचा आज कुठला आमदार नाहीये, खासदार नाहीये, केंद्रात आपली सत्ता नाहीये, तरी चव्वेचाळीस स्थानिक लोकांना मुंबई एअरपोर्टवर नोकरी लावण्यात प्रीतमदादा म्हात्रे यशस्वी झाले. आम्ही जेव्हा एकोणीसशे पंच्याण्णव साली राजकारणात आलो त्यावेळी युवकांचा जशा प्रकारे आमदार विवेक पाटील साहेब यांना प्रतिसाद होता, आज एलिफंटापासून खारपाड्यापर्यंत आणि उलव्यापासून पार तिकडे चौकपर्यंत फिरताना बघतो की आज लाल बावट्याच्या मागं एक तरुणांचा एक फार मोठा जनसमुदाय आहे. आज शेतकरी कामगार पक्षाचा ॲव्हरेज कार्यकर्त्याचं वय सत्तावीस अठ्ठावीस वर्ष आहे. आज ही तरुणांची जी आशा आहे ती केवळ एकाच गोष्टी करताय की रोजगार आणि रोजगार. आणि प्रीतम म्हात्रे असे आहेत की जे करतात तेवढंच बोलतात आणि जे बोलतात ते शंभर टक्के करतात. त्यांना मी सांगितलं की दादा आपल्याला पाच वर्षामध्ये एवढ्या नोकऱ्या लावायच्या आहेत. बोले सचिन धडफळे तुमचा पन्नास ओव्हरचा जमाना गेला, आता ट्वेंटी ट्वेंटीचा जमाना आहे आणि येणाऱ्या शंभर दिवसात मी हजार लोकांना नोकरीला लावल्याशिवाय राहणार नाही. हा प्रीतम दादा यांची कमिटमेंट आहे. आज माझ्या इथे लाडक्या बहिणी बसलेल्या आहेत. प्रीतम दादांचं खऱ्या अर्थानं तुमच्याकरता विजन आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की माझ्या ह्या ज्या बहिणी आहेत ह्या सगळ्या दीर्घायुष्य झाल्या पाहिजेत, सगळ्या निरोगी झाल्या पाहिजेत. आज स्त्रियांकरता गर्भाशयाचा कॅन्सर ही सगळ्यात मोठी त्यांची समस्या आहे, पण त्या गर्भाशयाच्या कॅन्सरचं जर लवकर निदान झालं, त्याच्याबद्दल प्रतिबंधक लस दिली गेली तर जीव घ्यायचा जो धोका असतो तो फक्त शून्य टक्के असतो. आज सोळा ते अठरा वर्षाच्या सगळ्या किशोरींना गर्भाशयाच्या कॅन्सरची प्रतिबंधक लस येत्या पाच वर्षात प्रीतम म्हात्रे हे सर्वांना मोफत देणार आहेत. त्याचबरोबर स्त्रियांकरता स्तनांचा कॅन्सर हा एक अजून एक फार मोठा आजार आहे. त्याच्याकरता मेमोग्राफी ही जी चाचणी असते ती येत्या पाच वर्षामध्ये गावागावामध्ये शिबिरं घेऊन आमची लाडकी बहीण जी आहे ती कशी निरोगी राहिली पाहिजे, कशी दीर्घायुष्य राहिली पाहिजे हे त्या दृष्टीने प्रयत्न करणार आहेत. आज विवेक पाटील यांच्या प्रयत्नामुळे सुनील कुसळे सारखा ब्रॉन्झ मेडलिस्ट आपण ऑलिम्पिकमध्ये देऊ शकलो, तर रुद्रांश पाटील सारखा माणूस जागतिक स्व स्पर्धेमध्ये सुवर्ण पदक मिळवून आला. तशा प्रकारचे तरुण, तशा प्रकारचं नेतृत्व या उरण भागामधून निर्माण झालं पाहिजे. याच्याकरता कर्नाळा स्पोर्ट्सच्या धर्तीवरती या ठिकाणी एक सुसज्ज असं स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स बनवायचा प्रीतमदादांचा खऱ्या अर्थानं मानस आहे. अशा अर्थानं भविष्याची विजन असलेला, ज्याच्याकडे आपण उरणचं उदयोन्मुख नेतृत्व म्हणून बघू शकतो, ज्याला या राजकारणातून काही कमवायचं नाहीये, जे अत्यंत दानशूर फॅमिलीमधून स्वतःच्या कर्तृत्वाने जे मोठे झालेत अशा कुटुंबातून हे आलेले आहेत आणि समाजसेवा आपण ज्या समाजातून पुढे आलेले आहोत त्या समाजाचं काहीतरी देणं लागतं अशा या कुटुंबातून आलेले आहेत. प्रीतमदादांना मत द्यायचं आहे ते केवळ त्यांना आमदार बनवण्याकरता नाही, तर आपल्या स्थानिक आगरी कोळी अस्मितेकरता द्यायचंय. कारण ज्याचं गावात घर नाही आणि खलाटीत शेत नाही अशा माणसाला मागच्या वेळेला आपण आमदार केलं, त्याची आज फळं आपण भोगतोय. खऱ्या अर्थानं जर आगऱ्यांना अस्मिता असेल, आपल्या भाषेचा अभिमान असेल, तर या वेळेला या परप्रांतीयाला धडा शिकवायचं काम ही जनता केल्याशिवाय राहणार नाही असं मला मनापासून विश्वास आहे. आणि येणाऱ्या वीस तारखेला जे मत द्यायचंय ते परिवर्तनाला द्यायचंय, विकासाला द्यायचंय आणि आपल्या मुलाबाळांच्या रोजगाराला द्यायचंय. आज सरकार सांगतं की अठ्ठावन्न वर्ष निवृत्तीचं वय आहे. आपल्या विरुद्ध जो उमेदवार उभा आहे त्यातला एकाचं वय एकोणसाठ आहे, दुसऱ्याचा त्रेसष्ट आहे. जे रिटायर झाले त्यांना रिटायर करून घरी बसवा आणि उरण करता नवीन नेतृत्व, नवीन सत्तेचं स्थान आणि येणाऱ्या वीस वर्षाकरता आपलं काम करणारा, आपल्याकरता धावणारा, आपल्या गावातला आपला भाऊ, आपला नातेवाईक, आपल्या करता धावणाऱ्या माणसाला विजयी करा, एवढेच मी आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उरणमध्ये तुम्ही दौ- दौरा करताय, कसा प्रचार आहे आणि कसा प्रतिसाद आहे?
तुम्ही बघताय की कशा पद्धतीनं माझ्यासोबत सहभाग चिमुकल्यांपासून ते थोरल्यांपर्यंत आणि ज्या पद्धतीनं तरुणाई आज माझ्यासोबत आहे, या तरुणाईला आता कुठेतरी माझ्याकडनं अपेक्षा आहेत असं दिसतंय आणि या अपेक्षांचा मी शंभर टक्के भंग होऊ देणार नाही, हे देखील आपल्या माध्यमातून मी त्यांना सांगू इच्छितो.
दादा, युवांचे तुमचे जे विरोधक आहेत, जे स्वतः अ, अ, आमदार, विद्यमान आमदार होते, ते म्हणतात का उरणचा विकास मी केलाय, सगळं श्रेय लाटाची लढाई सुरू आहे. काय वाटतं, कोणाही विकास केला असं?
मला त्यांनी एकच सांगावं, उरणचा विकास केला की भकास हे जनतेला माहिती आहे आणि जर ते सांगतात आमच्याकडून उत्तराची अपेक्षा आहे, तर गावोगावी बेरोजगारी कशामुळे आले, कोणामुळे आले, हे तुम्ही यार्ड ताब्यात घेऊन जे तुम्ही दुसरे यार्ड बंद झाले त्याच्यामुळे सगळ्या नोकर भरती ज्या सगळ्या कॅन्सल झालेल्या आहेत आणि सगळ्यांचे नोकऱ्या तिथे गेलेल्या आहेत. मी तुम्हाला सांगू इच्छितो की त्यांनी हे सोडून द्यावं आता जनतेची दिशाभूल करणं. आता शंभर टक्के आम्ही बेरोजगारीचा विषय घेऊनच मी उतरलेलो आहे आणि बेरोजगारी रोजगारामध्ये कशी कन्वर्ट करायची हे चांगल्या पद्धतीने शेतकरी कामगार पक्ष आणि आमच्या मित्रपक्षांना चांगलं माहिती आहे.
बीजेपीच्या उमेदवारांना वारंवार समाजाचा अपमान केला जातो, प्रत्येक समाजावर आरोप केला जातो, अद्यापही त्यांनी अ, आगरी समाजाची माफी मागितलेली नाही आहे. काय वाटतं, हा ॲटिट्यूड आहे?
हे कुठेतरी त्यांचा उन्मत्तपणा इथे दिसून येतोय. ज्या माझ्या आदिवासी बांधवांबद्दल ते बोललेत, ज्या माझ्या आगरी कोळी समाजाबद्दल बोललेत, तुम्ही सांगा असं कोणालाही हे वाच्यता करणं उचित ठरत नाही. आणि तुम्हाला लोकप्रतिनिधी म्हणून इथल्या जनतेने आणि याच सगळ्या समाजाने निवडून दिले, त्या समाजाचीच आज तुम्ही इज्जत काढताय. म्हणजे कुठेतरी हा उर्मटपणा आता कुठेतरी जनता या वीस तारखेला मतदान रूपी उतरवल्याशिवाय राहणार नाही, हा माझा ठाम विश्वास आहे.
दादा, तेवीस तारखेला शिट्टीचा आवाज जर वाजला तर भविष्यात कशा प्रकारचे विजन घेऊन तुम्ही जनतेसमोर येणार?
मी तुम्हाला सांगतो, शंभर टक्के तेवीस तारखेला शिट्टी ही जोरात वाजणारच. कारण ज्या तरुणाईने आज माझ्यासोबत निपक्षपातीप्रमाणे, म्हणजे कोणत्याही पक्षाचे असू दे, कोणत्या मंडळाचे असू दे, कोणत्या क्रिकेटप्रेमी या असू दे, हे सगळेजण आज उघडपणे माझ्यासोबत फिरले आणि त्यांना शंभर टक्के कुठेतरी एक नोकरीचा विश्वास हा मी दिलेला आहे. आणि मी तुम्हाला सांगू इच्छितो की मी तेवीस तारखेला निवडून आल्यानंतर चोवीस पासून पुढच्या शंभर दिवसात एक हजार तरुणांना तरुणींना नोकरीला लावल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही आणि तशा प्रकारची प्रोव्हिजन माझी ऑलरेडी झालेली.
घरोघरी आपल्या शिट्टीला कशा प्रकारचा प्रतिसाद मिळत आहे?
तुम्ही बघताय मी जिथे जिथे जातोय कोणी आरती घेऊन येते, कोणी समोरून बाहेर येते, आजी कोणाला चालता येत नाही बिचारे ते म्हणजे कॉटवरनं उठून येत आहेत. म्हणजे ही जी शेका पक्षालाच मिळणारी सहानुभूती आहे किंवा शेका पक्षालाच मिळणारं प्रेम आहे, आज ते पुन्हा तरुणांच्या रूपाने मला दिसून आलं.
मतदारांना देवता मानता मानता आपण भेटी घेता घेता त्यांचे आशीर्वाद घेता घेता धार्मिक स्थळांना आपण नतमस्तक होतात. कशा प्रकारचा धार्मिक भाव घेऊन आपण विजयाची वाटचाल?
तुम्हाला सांगतो, बाकी सगळेजण येतात, गावाच्या वेशीवर येतात आणि जातात, मी त्या खोलात जाणार नाही. परंतु आमच्या शेतकरी कामगार पक्षाच्या आणि मित्रपक्षांच्या या सगळ्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की दादा आपण गावात गेलं पाहिजे, दादा आपण जुन्या लोकांच्या घरी गेलं पाहिजे. मग ते शेतकरी कामगार पक्ष असो किंवा इतर पक्षांचे असो, या सगळ्यांच्या घरात जाणं आणि त्यांचा आशीर्वाद घेणं हे आम्ही पहिल्यापासून शिकलेलो आहोत. त्यामुळे मला वाटतं किती काही झालं हा घाम आमचा वाया जाणार नाही, हे देखील आपल्या माध्यमातून मी सांगू इच्छितो.